नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:03 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज शुक्रवार, तर आजपासून पाऊस कमी होणार आहे. तर आज ऊन पडलं आहे खूप भारी, मस्त छान. तर दाखवतो तुम्हाला मी बाहेर कसं ऊन पडलं आहे. तर बघू शकता ऊन पडलं आहे मस्त. आणि आज काही स्वयंपाक नाही बनवला मी, तर फरसण होतं ते फरसणच खाल्लं आहे आणि थोडंसं झाडून घेतलं आहे. आणि पाणी पण काय भरलं नाही मी, तर पाणी अर्धा ड्रम आहे अजून शिल्लक, तर उद्या संपला का उद्या भरून घेऊ. आणि इथे थोडा कचरा जमा झाला आहे, थोडासा पसारा आवरला इकडे. आणि इकडे TV चालू आहे. आणि इथे कपडे धुवायचे पडले एवढे, तर हे धुतले का माहीत नाही नेमकी, बघू आता. आणि हे आपली तयारी झाली आता. तर खूप जीवावर येतं स्वयंपाक बनवायचं, म्हणजे एकदम कंटाळा येतो. पैसे पण शिल्लक नाही आता माझ्याकडे, फक्त किती रुपये माहिती का, 150 रुपये पेट्रोल पुरते. तर 150 रुपयाचं पेट्रोल लागायचं, पंक्चर झाली तर खूप वांदे होणार. तर आज फक्त 1000ची लिमिट भेटली मला झोमॅटोमध्ये, तर 1000वर आता अर्निंग करायची आहे, तर बघू. आणि नेमकी रेंट द्यायची वेळ आली आहे आणि रेंटलासुद्धा पैसे नाही आहे. तर आता आज 30 तारीख आहे, 30 आणि 31 2 दिवसात मला रेंट द्यायचं आहे. तर मला कमवायचे 3500, तर 3500 रुपयाची आता मला गरज आहे. तर हा पूर्ण विकेंड असं काम करावं लागणार आहे फुल दाबून, आणि मग भाडं द्यावं लागणार आहे, मग नील होणार आहे. तर आई पण पुढच्या आठवड्यात येते का त्याच्या पुढच्या आठवड्यात येते काय माहिती. तर एक ते एक टेन्शन आहे. तर बघू आता रेंट दिल्याशिवाय तर काही घरी जायचं नाही, तर रेंट देऊ मग घरी जाऊ, <clears throat> मग नंतर बघू काय करायचं ते, कारण रेंट देणं महत्त्वाचं आहे. अजून ते दुधाचे पैसे पण 8 दिवसाचे बाकी आहे. तर दूध बरं झालं, दूध नाही घेतलं होतं मी इतके दिवस, 8 दिवसच घेतलं होतं. तर ते 160 रुपये द्यायचे, ते काय किरकोळ आहे, ते लगेच देऊन होईल. तर खूप टेन्शन आलं आहे आता. तर मागच्या आठवड्यात काम करायचं होतं, पण नेमके माझा कान दुखत होता, तर कानामुळं मला घरी जावं लागलं, नाही तर मागच्याच आठवड्यात मी भाड्यापुरते पैसे कमवले असते. तर हा एक मोठा लॉस झाला आहे माझा. तर बघू, आज थोडासा बरा आहे, पण कान फुटल्या गेला आहे असं वाटतंय, पू निघत राहतोय सारखं सारखं. तर बघू, तर गोळ्या घेतोय आजच्या दिवसापूर्वी, तिथच्या आजच्या दिवस पुरतीच्या गोळ्या आहे माझ्याकडे, आज संपणार, मग जाऊ द्या बघू. मग नंतर जर जास्त प्रॉब्लेम व्हायला लागला कानात तर मग डॉक्टरला दाखवावे लागेल, मग उपचार करून घ्यावे लागेल. ते एक टेन्शन आहे. आणि गाडी पण मध्ये मध्ये बंद पडते, गाडीची सर्व्हिसिंगला येईल, तर गाडीचं पण काम करायचं आहे. तर गाडीला पण 1,500-1,000 खर्च आहे आणि हे 3.5, तर असे 5-1 हजारचा तर खर्च आहे मला आत्ता सध्या. बघू आता. तर रात्रीचं इथून उंदीर येत राहतो, काल रात्री पण बरेच वेळ आला होता, इथे पळत होता इकडे तिकडे, आणि मी त्याला खूप हाकललं पण तो काही जात नव्हता.
आणि इकडे बघा मित्रांनो, काल दूध आणलं होतं, ते दूध इथं उतू गेलं होतं, ते पण साफसफाई करायला टाईम लागला मला भरपूर. तर मित्रांनो, आता 9 वाजले, तर 10चे गिग बुक केले, तर 2 तास बाकी, पण मला स्वयंपाक बनवशीच वाटून नाही राहिला, खूप आळस येतोय, असं वाटतं कुठून आयते बियतं काहीतरी खावं असं वाटतंय. तर आता जातो गावामध्ये, 20 रुपयाचा नाश्ता करतो. तर इडली वडा वगैरे भेटतो, ते इडली 20 रुपयाचा नाश्ता प्लेट करतो आणि त्यावर आपलं काम स्टार्ट करतो. नंतर पैसे आले तर मग संध्याकाळचं जेवणाचं बघू, कारण संध्याकाळी पण जेवायला लागणार आहे. तर संध्याकाळी आले पैसे तर मग संध्याकाळी मागू, तसं काही नाही. तसे माझी 300 अर्निंग झाली का वरचे पैसे काढता येतात मला, विड्रॉ करता येतात. तर 300च्या पुढे अर्निंग झालीच पाहिजे 2-1 वाजेपर्यंत. ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.